नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 14 सप्टेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारत अमेरिका संयुक्त लष्करी प्रशिक्षण युद्ध सराव 2024 म्हणजेच युद्धाभ्यास 2024 हा जो काही सराव आहे तो कोठे सुरू झालेला आहे? बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न फिरून विचारला जाऊ शकतो. युद्धाभ्यास कोणत्या दोन देशांतर्गत आहे? तर भारत आणि अमेरिका. आणि कोणत्या प्रकारचा हा युद्ध सराव आहे? तर संयुक्त लष्करी प्रकारचा हा या ठिकाणी युद्ध सराव आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? द्विपक्षीय लष्करी सराव पहा, याला अंडरलाईन करून ठेवा. अल नजाह याच्या पाचव्या आवृत्तीचे आयोजन कोणता देश करणार आहे? तर पर्याय क्रमांक डी ओमन या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी पाचव्या क्रमांकाची आवृत्तीचं आयोजन करण्यात आलं आहे. कशाचं? द्विपक्षीय लष्करी सराव, ज्याचं नाव आहे अल नजाह असं त्या या ठिकाणी सरावाचं नाव आहे. याच्याबद्दल 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. पहिला पॉईंट, द्विपक्षीय संरक्षण संबंध अधिक दृढ करण्यासाठी त्यांचे हे प्रयत्न सुरू ठेवलेले आहेत. भारतीय आणि ओमानी सैन्य दल सप्टेंबर 2024 मध्ये द्विपक्षीय सरावांची मालिका आयोजित करतील. भारतीय लष्कर आणि भारतीय वायुसेनेची तुकडी अनुक्रमे अल नजाह व्ही म्हणजेच 5 आणि एक्झरसाइज ईस्टर्न ब्रिज V11 म्हणजेच 7 सहभागी झालेले आहेत. तिसरा पॉईंट, द्विपक्षीय व्यायाम ईस्टर्न ब्रिजची पहिली आवृत्ती 2009 मध्ये ओमनमध्ये आयोजित करण्यात आली होती आणि अल नजाह हा सराव 2015 पासून दोन्ही देशांच्या सैन्यामध्ये आयोजित केला जात आहे आणि दर 2 वर्षांनी भारत आणि ओमानमध्ये वैकल्पिकरित्या या ठिकाणी आयोजित केला जातो, म्हणजेच अल्टरनेटिव्हली. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणता देश अलीकडेच जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा 5G smartphone market बनलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. स्वाभाविक आहे, 1 नंबरला चीन आहे आणि 2 नंबरला आपला भारत देश आहे. हा जो काही अहवाल आहे तो काउंटर पॉइंट रिसर्चच्या अहवालानुसार सांगण्यात आला आहे.
शाओमी, विवो आणि सॅमसंग या ब्रँड्सच्या स्वस्त स्मार्टफोनमुळे भारत 13% तर चीन 32% अशा प्रकारे या ठिकाणी 5G smartphone बाजारपेठ आहे या दोन देशाच्या अंतर्गत. आणि अमेरिका, USA ही तिसऱ्या स्थानावरती आहे, 10% या ठिकाणी वाटा आहे या स्मार्टफोन मार्केटमधील. ठीक आहे, लगेच काय करूया मग बाकीच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भारताचा क्रमांक किती आहे त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. ही जी काही स्लाइड दाखवण्यात आली आहे ती इंडेक्सबद्दल आहे, निर्देशांकबद्दल आहे. लिहून घ्या. ग्लोबल फायर पॉवर रँकिंग 2024 मध्ये भारताचा क्रमांक चौथा आहे. भ्रष्टाचार निर्देशांक 2023 मध्ये 93, लोकशाही निर्देशांक 2023 मध्ये 41, जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक 2024 मध्ये 42, महिला व्यवसाय आणि कायदा अहवाल 2024 मध्ये 113, UNDP लैंगिक असमानता निर्देशांक 2022 मध्ये 108, संयुक्त राष्ट्र मानव विकास निर्देशांक 2022 मध्ये 134, वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट 2024 मध्ये 126, फिफा क्रमवारीमध्ये 124, आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये चौथा, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2024 मध्ये 82 आणि जागतिक कृषी निर्यात निर्देशांक 2024 मध्ये 8वा. पुढचा प्रश्न, 5 नवीन पॉस्को या ठिकाणी जलदगती न्यायालय कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात येणार आहेत? तर पर्याय क्रमांक बी वेस्ट बेंगॉल म्हणजेच पश्चिम बंगाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. राज्यामध्ये 6 ई पॉक्सो न्यायालयांव्यतिरिक्त आधीच 62 पॉस्को या ठिकाणी न्यायालय आहेत. राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार असलेले चंद्रिमा भट्टाचार्य यांनी पत्रकार परिषदेमध्ये या निर्णयाची घोषणा केलेली आहे. दुसरा पॉईंट, लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचे संरक्षण कायदा 2012 पॉक्सो मुलांवरील लैंगिक गुन्ह्यांमध्ये जलद न्याय सुनिश्चित करते, हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे. पर्याय क्रमांक बी पश्चिम बंगाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पश्चिम बंगाल ज्या राज्याची स्थापना 26 जानेवारी 1950 ला झाली. मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, राज्यपाल आहेत CV Ananda Bose आणि राजधानी आहे कोलकाता. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सुंदरवन, गोरुमारा आणि जलदपारा आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत फरक्का, दुर्गापूर आणि कागजबाटी. पुढचा प्रश्न, 9 यार्ड साडी या इंग्रजी कादंबरीसाठी सिंगापूर साहित्य पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए प्रशांती राम असं त्यांचं नाव आहे. 9 यार्ड साडी या तिच्या पहिल्या लघुकथा संग्रहासह इंग्रजी काल्पनिक कथांसाठी त्यांना या ठिकाणी सिंगापूर साहित्य पुरस्कार सिंगापूर लिटरसी अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं आहे. 2023च्या उत्तरार्धात प्रकाशित होणारे हे त्यांचे पहिले काम होते, त्याच्यामुळे या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी पुरस्कारासंदर्भात. तर लगेच लेटेस्ट मागच्या काही महिन्यामध्ये वेगवेगळे नवनवीन पुरस्कार प्रदान करण्यात आलेल्या व्यक्तींवरती चर्चा करूया. लिहून घ्या. टाटा साहित्य जीवनगौरव पुरस्कार 2023 CS Lakshmi यांना, प्रथम ब्रह्म साहित्य पुरस्कार 2024 जयमोहन यांना, National Geo Science Award Life Time Achievement 2023 Dheeraj Mohan Banerjee यांना, रॅमन मॅग्सेसे पुरस्कार 2024 हयायो मियाझाकी यांना, संगीता कला विभूषण जीवनगौरव पुरस्कार 2024 शेषम पट्टी श्रीटी शिवलिंगम यांना, युथ आयकॉन अवॉर्ड 2024 स्पोर्ट कॅटेगरीमधील आपला गोल्डन बॉय नीरज चोप्रा यांना, पहिला विज्ञान रत्न पुरस्कार गोविंदराजन पद्मनाभन यांना, 2024 मधील पहिला ब्रह्मसाहित्य पुरस्कार बी जयमोहन यांना आणि 2024चा ज्ञानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार अनुराधा पौडवाल यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणते राज्य शहरी भागातील सर्व 328 प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये आयुष फॅसिलिटी, आयुष सुविधा उपलब्ध करून देणारे देशातील पहिले राज्य ठरलेलं आहे? पर्याय क्रमांक डी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर या ठिकाणी मध्य प्रदेश हे राज्य शहरी भागातील अर्बन या ठिकाणी विभागातील सर्व 328 प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये आयुष सुविधा उपलब्ध करून देणारे देशातील पहिले राज्य बनलेलं आहे. ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत नवीन मोहन यादव, राज्यपाल आहेत नवीन मंगुबाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. 8 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बंधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पुढचा प्रश्न, डिजिटल कॉमर्ससाठी ओपन नेटवर्कचे गैर कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी RS Sharma असं त्यांचं नाव आहे, RSS. तर त्यांना या ठिकाणी डिजिटल कॉमर्ससाठी ओपन नेटवर्कचे गैर कार्यकारी अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, दरवर्षी हिंदी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आजच्याच दिवशी 14 सप्टेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी हिंदी दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या. 14 सप्टेंबर 1949 रोजी घटना समितीने भारतीय संघ राज्याच्या राजभाषेत ऐतिहासिक निर्णय घेऊन हिंदी भाषेला राजभाषेचा सन्मान दिला आहे. त्यामुळे दरवर्षी 14 सप्टेंबर हा दिवस आपण हिंदी दिवस म्हणून साजरा करतो. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या. 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. 63व्या सुब्रतो कप आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेचे अंडर 17 मुलांचे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए स्कूल आहे TG English school, Manipur राज्यातील ही स्कूल आहे. मणिपूरच्या TG English स्कूलने या ठिकाणी 63व्या क्रमांकाचा सुब्रतो कप जो की आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा आहे अंडर 17 मुलांचं, त्याचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. हा जो काही या ठिकाणी सुब्रतो चषक आहे तो पहिला सुब्रतो चषक 1960 मध्ये नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये 80% रिझर्वेशन सकट आरक्षणासह आदिवासी विद्यापीठ म्हणजेच ट्रायबल युनिव्हर्सिटी स्थापन केले जाणार आहे? तर पर्याय क्रमांक डी महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. माझ्या मते महाराष्ट्रातील नाशिक शहरामध्ये हे 80% रिझर्वेशन सकट ट्रायबल युनिव्हर्सिटी स्थापन केली जाणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. आदिवासी विद्यार्थ्यांच्या विकासासाठी आणि त्यांच्या चांगल्या भविष्यासाठी हा या ठिकाणी युनिव्हर्सिटी स्थापन करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील नाशिकमध्ये होणार आहे. विद्यापीठ आपल्या 80% जागा आदिवासी विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवेल, जेणेकरून त्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी आणि त्यांची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी पुरेशा त्यांना या ठिकाणी ऑपॉर्च्युनिटीज या ठिकाणी उपलब्ध होतील. शेवटचा पॉईंट, आदिवासींना आदिवासी राहू न देणं हा या ठिकाणी सगळ्यात जगामध्ये किंवा त्यांना जगामध्ये स्पर्धा करण्यासाठी प्रशिक्षित करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. प्रस्तावित विद्यापीठ आदिवासी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी मदत देखील करणार आहेत. पुढचा प्रश्न, 5 डिकेड्स इन पॉलिटिक्स हे आत्मचरित्र नुकतेच प्रसिद्ध झालेलं आहे, ते कोणावरती आहे? तर पर्याय क्रमांक सी सुशील कुमार शिंदे असं त्यांचं नाव आहे, त्यांच्यावरती हे आत्मचरित्र आहे 5 डिकेड्स इन पॉलिटिक्स. ठीक आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाने PM electric drive revolution in innovative vehicle enhancement नावाची योजना आहे ती 2 वर्षाच्या कालावधीमध्ये टिंबटिंबच्या खर्चासह मंजुरी दिली आहे. 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 10,900 कोटी रुपये सकट या ठिकाणी मंजुरी दिली आहे. सिंपल गोष्ट सांगतो, योजनेचं नाव काय आहे? PM E drive. याचा फुल फॉर्म काय? Prime Minister Electric Drive Revolution in Innovative Vehicle Enhancement याचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. नाविन्यपूर्ण वाहन संवर्धनामध्ये PM electric drive क्रांती असं मराठीमध्ये म्हणता येईल.
या योजनेमध्ये आता EV खरेदीदारांना मागणी प्रोत्साहन मिळवण्यासाठी ई व्हाउचरचा या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे. चाचणी एजन्सीच्या विकासासाठी 780 कोटी निधीसह वाहन चाचणी पायाभूत सुविधा वाढवणे हा या योजनेचा मागचा मेन पर्पज आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, PM Narendra मोदींनी अनुसंधान नॅशनल रिसर्च फाउंडेशन, ज्याला आपण म्हणता येईल ANRFच्या टिंबटिंब गव्हर्निंग बोर्डाच्या बैठकीचे अध्यक्षस्थान केलेले आहे किंवा भूषवलेले आहे. तर पर्याय क्रमांक ए पहिल्या, म्हणजेच PM Narendra Modi यांनी या ठिकाणी अनुसंधान राष्ट्रीय संशोधन फाउंडेशनच्या पहिल्या गव्हर्निंग बोर्डाचे बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवलेले आहे. अनुसंधान नॅशनल रिसर्च फाउंडेशन कायदा 2023 द्वारे तयार करण्यात आला आहे. देशभरामध्ये एक मजबूत संशोधन परिसंस्था वाढवणे हे याच्या मागचं मेन पर्पज आहे. सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, सध्या चर्चेमध्ये असलेली प्रधानमंत्री किसान मानधन योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे? 12 सप्टेंबर 2019, 10 सप्टेंबर 2024, 12 सप्टेंबर 2024 की 9 सप्टेंबर 2018? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.